मोठ भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मना हाय.
गाईज, माझ्या भाकरीची वाट लागली वाटतं. आया करपली. गाईज, फर्स्ट टाइम आहे ना, समजून घ्या. काय मी कधी केल्या नाही तरी मी तुम्हाला दाखवते. हा भाकरीचा केला मी नीट. गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मजेतच असणार ना आजकाल? आज तर सर्वांची मॉर्निंग लवकरच झाली असेल, माझी तर रोजचीच मॉर्निंग लवकर होते. तर चला, दिवाबत्ती तर माझी करून झालेली आहे ना. आज आहे वटपौर्णिमा आणि माझ्या ताईंना, माझ्या बहिणींना वटपौर्णिमाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला गाईज, आता आपण कंटिन्यू करू पूर्ण ब्लॉग आणि पूर्ण काय काय होते ते पूर्ण मी शूट करायचा प्रयत्न करणार आहे. आणि आपला लास्टपर्यंत गाईज ब्लॉग बघा. आणि आपल्या चॅनलला माझे भरपूर लोक ब्लॉग बघतात पण सबस्क्राईबच करत नाही. गाईज, आपल्या चॅनलला नस नक्की सबस्क्राईब करून घ्या. तुमच्यासाठी असेच चांगले चांगले मी ब्लॉग घेऊन येत जाईल. आणि तुमचे बी काही मत असतील, म्हणजे काही तुम्हाला मला सांगायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काय मी चुकीचं करते का काय काय मला असं तुम्ही सांगा, बिंदास सांगा मला कमेंटमध्ये. आणि त्याचा रिप्लायसुद्धा मी तुम्हाला देईन, बोलूनच तुम्हाला रिप्लाय देईन दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर चला आपला कंटिन्यू करा ब्लॉग. चला गाईज, पहिला आता मी डाल उकडायला टाकते, का सांगू. आणि हे बघा, करधान्य आणलेले आहे जीविकानी. मला भिजत घालायचे, मला आज शोळे मसाला करायचा होता पण रात्री भिजत घालायचीच मी विसरलो. तर जाऊन द्या, चला आता या अशीच आता भाजी मी बनवते सिम्पलवाली. आणि संध्याकाळच्या दुसऱ्या काहीतरी बनवीन मी, का सांगू, संध्याकाळच्या मला उपवास सोडायचा आहे. तर आता मी डाल उकडायला टाकते. तर पटापट आपलं जेवण करून घेते. पहिला मी डाल उकडून घेते, म्हणजे पटकन उकडन ना, एक साईडला पटापट लादी पुसून घेते. म्हणजे आज भरपूर थोडंसं काम आहे आणि मला डबल सामान बी भरायचं आहे, त्याच्यामुळं डाल उकडून घेते. म्हणजे डाल उकडल्यावर मला लगेच भात घालता येईल, म्हणून पहिला मी डाल उकडून ठेवते. तर चला आपला कंटिन्यू करा, काय काय होते मी पूर्ण शूट करायचा प्रयत्न करणार आहे. ना आपले फळं तर आणलेलेच आहेत कालच, कालचा मी ब्लॉग टाकलेला आहे, त्याला सुद्धा बघा मस्तपैकी छानपैकी झालेला आहे पेनचा आपला ब्लॉग. तर चला मी पहिला डाल उकडायला टाकते आणि लगेच तुम्हाला भेटते. चला गाईज, आता तसेच कपडे इपडे धुतलेले आहेत, कामं तर सर्व झालेले आहेत. आता मी जेवण करायला घेतले घेते. डाल तर उकडून ठेवलेली आहे. आता जीविका काय करते ते मी तुम्हाला दाखवते. जीविकाने सगळा रेडी करून ठेवलेला आहे आणि आता आपली डाल ही उकडलेली आहे, मगाशी ठेवलेली. तर आता मी लगेच भाजी घालायला घेते. पहिला डाल फोडणीला देते आणि लगेच भाजी घालते कुकरमध्ये. बघा जीविकाने कसा केलेला आहे. जीविका त्याच्यामध्ये शेंगा बी टाकून ठेव. भाजी घालते आणि इकडे ये ना. गाईज, मला केस विंचरता येत नाही माझी, मला मेकअप मी करते पण केस विंचरता येत नाही. आज मी दीक्षाला सांगणार आहे माझे केस विंचरायला, बघून ते कशी विंचरते. मला केस बिलकुल येत नाही. म्हणजे माझी कधी बी तुम्हाला बघली ना, माझे जास्त खुल्लीच केस असतात, मला बांधताच येत नाही, म्हणून मी खुल्लीच केस ठेवते.
तर आज काहीतरी मस्त की गजरे बिजरे आणलेले आहेत. आज काहीतरी अलग लुक करते. आणि अजूनपर्यंत माझी साडीच आणली नाही. आता यांना कॉल करते, येत आमचे गेलेले आहेत कामावर, पण येतील. आणि जीविकाला माझ्या दवाखान्यामध्ये घेऊन जायचे आहे, म्हणून ते आज लवकरच येणार आहेत. तर त्यांना आता मी कॉल करते आणि त्यांना सांगते लवकरच या, का सांगू वापस ते दवाखाने बंद होतील, म्हणून त्यांना बोलवते मी. आणि जीविका मग पप्पांच्या बरोबर दवाखान्यात जाणार आहे आणि मग तेवढ्यात येतील का तर टाईम लागणार नाही दवाखान्यामध्ये. तर आपण अगोदरच नंबर लावलेला आहे. तर चला आता आपला कंटिन्यू करा. माझी जीविका बघा किती कामाची आहे, सगळं करून ठेवलं. आम्ही कपडे धुवून येताना जीविकाने सगळं ओके करून ठेवलेलं आहे. आता फक्त मला फोडणीच द्यायचे. तर चला गाईस आपला कंटिन्यू करा आणि मग थोड्या वेळात लगेच जेवण बिवण झाल्यावर आपण तयारी करायला घेऊ. तर चला गाईज बघा छानपैकी आपली डाल उकळून झालेली आहे. आता लगेच फोडणी देते मी. इकडं या साईडला लसूण ठेचून घेते मी. लसूण फोडणी देते, फोडणी देते. जिरा, राई. चला गाईज आता डाळ तर केलेली आहे मी. आता याच्यामध्ये मी भाजी घालायला घेते. आमचा नल बघा कसा नवीन सिस्टीमचा. हां, आणि एक आमची गॅस आहे ना, ती चालतच नाही. काय झालं काय माहिती नाही गॅसला, एकदम सुल्लो चालते, एकदम सुल्लो. काय झालं काय माहिती नाही. ह्याच्यामध्ये टाकून घेते लगेच मीठ. चला आता आपण कुकर लावून घेऊ. भाजी लगेच होईल कुकरला. आणि माझी गॅस बघा किती सुल्लो चालते, अजून डालीला उकवला आला नाही. आणि ही गॅस तर चालतच नाही. बघू आपल्याला लिहायची व्यवस्थित करायला, कधीपासून निघलेलो आहे घेऊन जायला. तर चला आता फक्त लास्ट आपला भातच राहिलेला आहे. आणि गोळ्या मला खायच्यात, अजूनपर्यंत मी गोळ्या खाल्ल्या नाही. आम्ही आता मी तांदूळ काढून घेते. तांदूळ चला गाईच, आता मी हे बघा माझ्या हिरव्या बांगड्या आहेत ना, काल अर्ध्या बांगड्या फोरल्या माझ्या मुलांनी. हा बांगड्यानं जेवून बसला बरं, अर्ध्या वाचल्या माझ्या. आणि आता मी बांगड्या भरून घेते. पहिला तांब्या घासून जीविकाला तांब्या घासायला सांगते. जीविका तांब्या घासून ये जा पटकन, मस्त की पितांबरीमध्ये घास. आणि हे सगळं सामान आहे सगळं मी आता पहिला भरून घेते. पहिलं हे सगळं ओके करते आणि मग मी रेडी व्हायला घेते. आता काही जेवण काय झालं, आता काही टेन्शन नाही. भात लास्टला घालते, भात काय लगेच होईल. आता डाळ बी झाली, भाजी बी ठेवलेली आहे, तर सर्व व्यवस्थित भरते आणि बांगड्या घालून घेते पहिला. तर चला गाईस, आपला कंटिन्यू करा ब्लॉग, खूप छान होणार आहे. गाईस तुमचा सपोर्ट असाच माझ्या पाठीशी राहू द्या, तुम्ही खूप सपोर्ट करता. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मी भरपूर वेळेला तुम्हाला बोललेले सबस्क्राईब करून घ्या, तर घ्याच, नक्की घ्या. <laughs> गाईज मला मस्ती करायची खूप सवय आहे, तर मी मस्ती करत असते आणि अशी बोलत असते, मला आवडतं बोलायला. तर चला, कोणाला कोणाला वाटते का ही जास्त ओर करते, पण ओर काय नाही, माझी मस्ती आहे ती मस्तीच करत असते मी. चला बघू, चला पुढे पुढे काय काय होते ते पूर्ण शूट करते मी. पहिला आपली कामं करून घेऊ. नारळ, हार, आपला कंडफणी, आपला धागा आणि हे सुद्धा इथूनच भरून घेतलेले आहेत मी, सगळे कटिंग बिटिंग केलेले आहेत. अशी मस्तपैकी फळं आपली, आणि याच्यामध्ये राहत नाही.
गेले आपण झाड लावतो याचा.
हा एक याच्यावरती एक ठेवायला लागल. बाबूने बघा माझ्या काय केलंय. तर चला हे तर आपण भरून ठेवलेलं आहे. आता दिवा भरते मी आणि खायचा पान सुद्धा घेतलाय.
आजी, तो ठेव खाला.
दिवा भरून घेते. जीविका याच्यावरती ठेव, हे ते ठेव, डिसा ठेव वरती.
काय ते ठेव.
ए तिला हा बाबू सगळं ठेव. हड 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 हड. कशी वाटतात जरा जास्त हे कर, घट कर, घट्ट कर. आ हे जरा ढील वाटते काय ग? बघ ना अजून एक फाशामध्ये घालून ठेव मग. का माझा केस साईडला कर, टाईट कर ना तर खाली यायचा तो. मस्त की मी रेडी झालेली आहे ना, सर्व काही भरलेलं आहे. तर चला आता मी पाया पडायला जाते. आता मी तिकडूनचा तुम्हाला दाखवते. तर चला दीक्षा सुद्धा आहे आपल्या बरोबर. चल दीक्षा. नतच नव्हती घातली आणि सगळी फुल गर्दी आहे बघा, किती गर्दी आहे. तर चला आता आपण पाया पडून घेऊ. आणि नथ बघा मस्त वाटते ना, काल मी घेतली पेन मधून. नाही ती कशी वाटते दीक्षा? दीक्षा दीक्षा कशी वाटते?
ए जाऊ दे, जाऊ दे, वाट दे, डोकरी डोकरी हे डोकरी साप तुझी पाटी.
तिकडे बघा काय माझ्या चेहऱ्याची अवस्था झालेली आहे. डेंजर, एकदम खूप डेंजर सीन.
आपला टाक आपला टाक
काय आपला काय टाकू, काय आपलं ताडे बघ इथं आहे.
कुठं यो यो काय
हा काय गाईस, आताशीच पाया पडून आलेले, आता मिस्टरांना देते वाण. तर चला, येरे आताशीच आलेले आहेत कामावरून. कामावरून म्हणजे जीविकाला दवाखान्यामध्ये घेऊन गेलेले आहेत. तर आले जीविकाला दवाखान्यातून घेऊन. तर चला, खूप डेंजर गरम करत होता आणि मगाशी नतच मी विसरलेलो, घालूनच नव्हतं गेलो. तर चला गाईच, आणि मी कशी दिसते ते कमेंट करून सांगा हा. माझी कशी वाटली तुम्हाला मेकअप. मगातपासून व्हिडिओज काढत होतो आणि आता मी कपडे चेंज केलेले आहेत ना, आता मी कामाला लागते, भरपूर घरामध्ये पसार आहे. तर चला तुम्हाला दाखवते कसा माझ्या घराचा सीन झालेला आहे, खूप डेंजर. तर चला बघा मुलाही काय केला, एकदम डेंजर सीन, एकदम पसारा पूर्ण घाण घाण, आता पूर्ण साफ करून घेते. हे बघा, तरी जीविकाने मगाशी पूर्ण किचन बिचन साफ केला. किचन वगैरे भरपूर घाण होते आणि भांडे आहेत, आता मी भांडे बिंडे घासून घेते. तर चला, आणि मग संध्याकाळचे आपल्याला जेवण करायला घ्यायचे. संध्याकाळचे उपवास कोण कोण उद्या सोडतील आणि कोणी कोणी दुपारचे बी सोडतात, पण मी संध्याकाळचे सोडणार आहे. तर चला, बघा परत गाईज, चला आता आम्ही मी जेवण करून घेते. कसं अजूनपर्यंत जेवण नाही केलं, भांडे बिंडे घासलेले आहेत. आता पटापट जेवण करून घेते. का सांगू, मला बी लवकरच जेवायचं आहे. आणि ह्यांचा बघा काय जीविका चालला. तो आंबा असा उघडा कशाला ठेवला?
बाबूने बाबूने
हा नाही ते घे, तुला केली हे तिला क्युटीला किचन वर नको ठेवू, मला जेवण करायचं आहे.
चल मग खाली चल.
चला पटापट आज वांग्यांचा भरीत करणार आहे मी. तर चला पटापट वाटून घेते. असं आहे की शेंगदाणे भुजून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आपला खोबरा भुजलेला आहे, खोबरा घेतला आहे आणि लसूण घेतलेले आहेत. नाही वांगी आहेत, वांग्यांचा आपल्याला भरीत करायचं आहे. मिरची आणि आळा आणि आपली कोथिंबीर, तर सगळं आपण मिक्सरला वाटून घेऊ छानपैकी वांग्यांचा भरीत करण्यासाठी. तर चला आता पहिलं मी वाटून घेते आणि लगेच दाखवते मी तुम्हाला. तर चला आज माझा भरीत खायची इच्छा झाली, मला वांग्याचा भरीत माझा फेवरेट, म्हणून आज वांग्याचा भरीत करते मी. तर चला पटापट पटापट टाकून घेते ना वाटून घेते. एकदम मी नीन बी वाटलेलं नाही, थोडासा भरत ठेवलेला आहे म्हणजे आपल्याला भरीत भरता येईल तसा. आणि मी त्याच्यामध्ये वाटायला मीठ सुद्धा घेतलेला होता, मीठ मला तुम्हाला सांगता आलं नाही. ह्याच्यामध्ये वाटायलाच मी मीठ घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी टाकते थोडीशी हळद टाकते आणि मिक्स करून घेते. तर वांगी कापून घेते मी. आणि आपला पॅन सुद्धा ठेवलेला आहे आपली वांगी फ्राय करण्यासाठी. हे बघा आता ह्याच्यामध्ये मी हळद टाकून घेते पहिला, वाटून तर झालेले आहे. तुम्ही कसे करता, तुमची पद्धत कशी, माझी पद्धत थोडीशी अलग आहे. आणि थोडासा नॉर्मलच मसाला टाकते, जास्त टाकत नाही. कटिंग करून घेतलेली आहेत वांगी आपली आणि लगेच त्याच्यामध्ये टाकून घेते मी असा भराचा भरीत. खूप छान लागते, तुम्ही कधीतरी ट्राय करा असा. कोण कोण तळून घेतात, पण मी तळून नाही घेतला, मी डायरेक्ट मिक्सरला लावलेला आहे. पण खूप माझ्या आवडतीचा भरीत आहे, मला खूप आवडतो. तर मी विचार केला तुमच्याबरोबर शेअर करावा. लगेच थोडी गॅस मी कमी केलेली आहे, तर टाकून घेते हळूहळू, नंतर फास्ट करते गॅस. पहिला सगळं भरीत व्यवस्थित भरून घेते मी. हे बघा असा पॅक करायचा पूर्ण, त्यामुळे ढाकण देऊन वाफेमध्येच होती ती वांगी. आता मी एकदम स्लो गॅसवर, फास्ट नाही करायची ना तर करपून जातील, फास्ट करायचीच नाही गॅस, एकदम स्लो याच्यामध्ये वांगी आपली होती ना. आणि मला ज्वारीच्या भाकऱ्याच येत नाही, आता कशा बनवायच्या तरी मी ट्राय करणार आहे, तुम्हाला मी दाखवते मी कसे बनवते ते. बघू चला कशा आपल्या होतात. मला येत नाही, फर्स्ट टाइम करणार आहे. त्या दिवशी करत होतो पण आल्या नाही, आता डबल एकदा ट्राय करते. का सांगू, मी चपात्यांचा पीठ आणला नाही ना, आणि तिला त्याही मला जास्त हे भाकऱ्या खायला सांगितलेल्या आहेत, मग त्याच्यामुळं बघू आता आपण ट्राय तर करून बघू कशा होतात भाकऱ्या. तुमची तुम्हाला सुद्धा मी दाखवते मी कशी करणार आहे. कधी मी भाकऱ्या कुठं मला तांदळाच्या बी भाकऱ्या कधी येत नव्हत्या, तर हळूहळू मी शिकलो भाकऱ्या करायला. तर चला सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत, आपण ह्या सुद्धा आपण ट्राय करू. हातामध्ये घेतली ना कुठली गोष्ट तर आपल्याला जमते, म्हणून कधी बी कुठली बी गोष्ट हातामध्ये घ्यायचीच, म्हणजे ट्राय तरी केला पाहिजे माणसाने. मी बोलते ट्राय केला ना ती गोष्ट येते, एकदा फेल जाते, दोनदा फेल जाते, तिसऱ्यांदा फेल कधीच जात नाही. म्हणून तुम्ही कुठलीही गोष्ट बोलायचं नाही का मला ही गोष्ट येणार नाही. आता माझा बी तेच सीन झालेला आहे, मला येणार नाही, पण तरी मी ट्राय करणार आहे. तर चला बघू आपण कशा आपल्या भाकऱ्या होतात ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आता लगेच पीठ मळायला घेते वांगी ठेवल्यावर. वांगी मी आता ठेवलेली आहेत मस्तपैकी आपल्या पॅनमध्ये. आता त्याच्यावरती मी झाकण देते. हा ताट नाही बसणार वाटतं, मोठा ताट लागेल. आता पीठ घेतलेलं आहे आणि हे गरम पाणी घेतलेलं आहे. तर गरम पाण्यामध्ये मी थोडासा मीठ टाकलेलं आहे, तर मिक्स करून घेते आणि तुम्हाला दाखवते मी कशा टाकणार आहे त्या भाकऱ्या. तर पहिले मी मलून घेते आणि मग लगेच दाखवते तुम्हाला. गाईज बघा मस्तपैकी पीठ आता मळलेलं आहे. आता मी करायला घेते, बघू आता कशा होतात. गाईज बघा माझी पोर सुद्धा हसायला लागली माझ्या भाकऱ्यांवरती. जाऊन द्या, हळूहळू शिकन मी, मला नाही जमत, मी आहे तेच तुम्हाला सांगते खरा खरा. आपण ह्या गोष्टी कधी केल्या नाही ना, ह्या फर्स्ट टाइम माझ्या चाललेल्या आहेत. कधी मी तांदळाच्या भाकऱ्या सुद्धा केल्या नाही. कसे मी केलेले आहे. आपण तव्यामध्ये टाकून घेऊ हिला. अय्या, याच्यामध्ये आपण पाणी लावू. हे बघा या अशा करतात वाटतं भाकऱ्या. आ गरम गरम लागते, गरम. कोणाला येत असतील तर मला सांगा हा, या भाकऱ्या कशा करतात, मी बरोबर केली का नाही. तरी ट्राय केलेली आहे. थोड्याशा जाड झालेल्या आहेत, पातळ नाही मला जमत. गाईज गोल गोल फिरतच नाही माझी भाकरी, गोल गोल फिरायला पाहिजे. मी अशी थापते. गाईज माझ्या भाकरीची वाट लागली वाटतं. आया खरपली. गाईज फर्स्ट टाइम आहे ना, समजून घ्या. काय मी कधी केल्या नाही तरी मी तुम्हाला दाखवते. हा भाकरीचा केला मी नीट.
दोन्ही कधी करपली.
गाईज, आम्ही एवढे हसले तर तुम्ही किती हसणार आहेत माझ्या भाकरी बघून. काय चुकीचा काय समजू नका. हे हल्लू हल्लू मी शिकणार आहे ट्राय करून करून. चला, झाली फायनली भाकरी आणि तिची वाट लावलेली आहे मी. आणि तवा आता परत मी ठेवते. आपली दुसरी भाकरी टाकू आपण. भाकरी थोडीशी व्यवस्थित झालेली आहे मला असं वाटतंय. हे बघा, मस्तपैकी झालेली आहे. अच्छा, फुगायला पाहिजे भाकऱ्या. हे बघा, ही थोडीशी बरी वाटते मला. मगाशी करपली जामच. हे बघा, फुगते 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 मस्त की. बघा, भाजी घेतलेली आहे, डाळ घेतलेली आहे आणि भरीत घेतलेलं आहे. तर चला, आता मी जेवून घेते आणि भाकरी घेतलेली आहे. तर चला, तुम्ही सुद्धा या जेवायला. संध्याकाळचा आता मी उपवास सोडते. तर चला, सर्वांचं तर जेवण झालेलं आहे ना. आता माझा ब्लॉग एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला guys, bye bye, good night. चला.